जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कवी सरकार इंगळी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय यशवंत कवी संमेलन व पुरस्कार सोहळा रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता करवीर वाचन मंदिर भवानी मंडपजवळ कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कवी संमेलन अध्यक्ष म्हणून हरिभक्त परायण सौ वीणाताई वैभव महाडिक कळंबणी खेड कवयित्री या लाभल्या होत्या. त्यांनी आपल्या भाषणात साहित्यिक यांनी आपले लेखनात समाज प्रबोधन असे लेखन करावे असं आवाहन केलं. तर उद्घाटक माननीय बाळासाहेब तोरसकर ठाणे ज्येष्ठ लेखक पत्रकार यांनी मराठी भाषेचं प्राधान्याने प्रथम वापर केला पाहिजे असं सांगितलं. तसेच प्रतिमा पूजन माननीय अनंत तुलाजी कर्ज कर्जवकर भरणे तालुका खेड यांनी केलं. तसेच प्रतिमा पूजन माननीय अनंत तुलाजी कर्जवकर भरणे तालुका खेड यांनी केलं. त्यांनी आपल्या भाषणात विविध पैलू सांगितले आणि प्रमुख पाहुणे प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांनी मार्गदर्शन करताना आपल्या विनोदी शैलीत मार्गदर्शन केलं. तसेच पुस्तक प्रकाशन डॉक्टर श्रीकांत पाटील घुनकी यांच्या हस्ते झालं. त्यांनी साहित्यातील अनेक प्रकारच्या लेखनाविषयी माहिती दिली. तर स्वागताध्यक्ष कवी भाऊसो कांबळे ममदापूर यांनी केलं. संमेलनात मला भावलेले कवी सरकार व त्यांचे कार्य संपादक मंडळ आणि प्रेमभंग काव्यसंग्रह कवयित्री सरोज गायकवाड शिरूर अनंतपाळ लातूर व सौ आरती लाटणे यांच्या कानमंत्र आदी पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. सदर कवी संमेलनात सोलापूर, धाराशिव, परभणी, रत्नागिरी, जळगाव, बेळगाव, सातारा, कोल्हापूर आदी जिल्ह्यातील कवी सहभागी झाले होते. शेवटी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या नावे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. असे पत्रक कवी सरकार वाढदिवस कमिटीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी कवी सरकार विलास पाटील इंगळी, तालुका हातकणंगले.